मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी संपलेली असून या निवडणुकीमध्ये मित्रांनो 288 विधानसभा मतदारसंघापैकी महायुतीला 230 ठिकाणी घवघवीत यश मिळालेले असून त्यामध्ये मित्रांनो भारतीय जनता पक्षाला 130 ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आले आहे. तसेच मित्रांनो 57 ठिकाणी शिवसेना शिंदे गटांना यश प्राप्त झाले असून अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसला 41 ठिकाणी विजय प्राप्त करण्यात आलेला आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार विधानसभेमध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष उदयास आलेला असून त्यांना 132 ठिकाणी आपले आमदार निवडून आणण्यात यश आले आहे. त्यापाठोपाठ मित्रांनो शिवसेना शिंदे गटाला 57 ठिकाणी विजय प्राप्त करता आलेला असून 41 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाला यश प्राप्त झाले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांची फोनवर चर्चा होऊन या चर्चेदरम्यान मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत असून मित्रांनो गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी शपथविधी होणार असल्याचे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, सर्वाधिक जागा ह्या भारतीय जनता पक्षाला विधानसभेमध्ये मिळालेल्या असून मित्रांनो भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होऊ शकतो. तसेच मित्रांनो कालच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन माझा व माझ्या शिवसेना पक्षाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा जो निर्णय घेतील त्याला पाठिंबा असेल. तसेच भारतीय जनता पक्षाने कोणताही निर्णय घेतला तरी माझा वैयक्तिक व माझ्या शिवसेना पक्षाचा त्या निर्णयाला पाठिंबा असेल असे पत्रकार परिषदेत जाहीर केलेले आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग.